नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम समस्त बौद्ध बांधवांना एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये आहोत. आपण बघू शकता, ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये लाखोच्या संख्येमध्ये बौद्ध अनुयायी पांढर शुभ्र असे वस्त्र परिधान करून दिसत आहेत. कामठी परिसरामध्ये लाखोच्या संख्येमध्ये ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये बौद्ध बांधव आलेले आहेत. आपण हे बघू शकता. हे हे दृश्य आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरातून दाखवित आहोत. ड्रॅगन पॅलेस येथे एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सव साजरा केला जात आहे. हे थेट दृश्य आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरातील दाखवित आहोत. हे ड्रॅगन पॅलेस परिसरातील आतील दृश्य आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांची ही मूर्ती दिसत आहे. आपण बघू शकता, अ, पांढरं श आणि अ, ड्रॅगन पॅलेस येथे अ, आपण बघू शकता, सुलेखाताई कुंभारे जे माजी अ, मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, ते दिसत आहेत आणि अ, पोलीस विभागांसोबत चर्चा करताना दिसत आहे. अ, एकूणच मी दाखवेल, हे जे दृश्य आम्ही दाखवत आहोत हे ड्रॅगन पॅलेस परिसराच्या आतील हे दृश्य आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांची ही मूर्ती आपण बघू शकता. अ, कशा प्रकारे या ड्रॅगन पॅलेस परिसरातील ही तथागत भगवान गौतम बुद्धांची ही मूर्ती आहे. अ, संविधानाची हे सर्वात मोठी अशी प्रतिकृती या ड्रॅगन पॅलेस परिसराच्या आतील भागामध्ये ठेवण्यात आलेली आहे. हे भंते बघू शकता, विविध अ, बौद्ध राष्ट्रातून हे भंतेजी आलेले आहेत आणि हे उपासक उपासिका ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये दिसत आहेत. पांढर शुभ्र असे वस्त्र परिधान करून हे उपासक उपासिका ड्रॅगन पॅलेस परिसराच्या आत दिसत आहेत. आपण हे थेट दृश्य I B M T V nine या न्यूजमध्ये बघत आहात. आमची संपूर्ण टीम हे दृश्य अ, ड्रॅगन पॅलेस परिसरामधून दाखवित आहेत. हे बघू शकता, उपासक आणि उपासिका दिसत आहेत. ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये पांढर शुभ्र असे वस्त्र परिधान करून हे उपासक आणि उपासिका दिसत आहेत. काही मीडिया कर्मी सुद्धा अ, ड्रॅगन पॅलेसमध्ये अ, बातमी कव्हर करताना दिसत आहेत. आपण बघू शकता, हे संविधानाची प्रतिकृती बघू शकता. हे अ, जगातील सर्वात मोठं संविधानाची पुस्तक या ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये ठेवण्यात येणार आहे. ॲडव्होकेट भगवान लोणारे जे सरकारी वकील आहेत, उच्च न्यायालयाचे एजीपी आहेत, ते दिसत आहेत आणि सुलेखाताई कुंभारे यांचा वाढदिवस सुद्धा साजरा करताना या ड्रॅगन पॅलेस मध्ये आपण बघू शकता. अ, त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देताना दिस- दिसतात आणि हा केक सुद्धा दिसत आहेत. त्यां- सुलेखाताई कुंभारेंचे जे चाहते आहेत ते आप- आपल्याला या ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये हे अ, फुलांच्या वर्षाव त्यांच्यावर करताना दिसत आहेत. आपण बघू शकता, हे थेट दृश्य आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरातून अ, आपल्यापर्यंत पोहोचवित आहोत. अ, वाढदिवस साजरा करताना, सुलेखाताई कुंभारे यांचा वाढदिवस साजरा करताना आपण बघू शकता. हे हे थेट दृश्य आम्ही अ, ड्रॅगन पॅलेसच्या आतील हे थेट दृश्य आम्ही अ, आपणा सर्वांना दाखवित आहोत. फक्त आणि फक्त I B M T V nine news मध्येच हे आपण दृश्य बघत आहात. अ, आमची संपूर्ण team, I B M T V nine ची टीम ही ड्रॅगन पॅलेसमध्ये आहेत आणि लाखोच्या संख्येमध्ये ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सव हा साजरा केला जात आहे. अ, एकूणच मी सांगेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमी येथे अ, पाच लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी दीक्षाभूमी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली होती अ, आणि दीक्षाभूमी येथे बौद्ध अनुयायी हे महामानव यांना अभिवादन करण्यासाठी येतात. त्यानंतर कामठी परिसरामध्ये जे ड्रॅगन पॅलेस ओगावा सोसायटी तर्फे उभारण्यात आलेलं आहे, तिथे सुद्धा उपासक उपासिका, देश विदेशातून येणारे जे उपासक उपासिका आहेत ते येतात आणि इथे सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करताना दिसतात. अ, एकूणच मी तुम्हाला सांगेल, अ, दरवर्षी ड्रॅगन पॅलेस आणि अ, ब- ड्रॅगन पॅलेस या परिसरामध्ये उपासक उपासिकांची लाखोच्या संख्येमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनी ही गर्दी आपण बघू शकता. पांढर शुभ्र असे अ, वस्त्र परिधान करून असतात. अ, सुलेखाताई कुंभारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सुद्धा उपासक दिसत आहेत. आपण हे बघू शकता. हे आम्ही आणि अ, विशेष सांगायचे म्हणजे कराट्यांच्या प्र- प्रात्यक्षिक सुद्धा आपण या ड्रॅगन पॅलेस परिसराच्या आत आपण हे बघू शकता. अ, धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सव हा ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये साजरा केला जात आहे आणि त्याचे थेट प्रक्षेपण आम्ही I B M T V nine च्या माध्यमातून पोहोचवित आहोत. अ, आम्ही अ, तुम्हाला मी सांगेल, I B M T V nine तर्फे अ, आम्ही अ, दीक्षाभूमीचे सुद्धा थेट प्रक्षेपण काही वेळातच आम्ही तुम्हाला दाखविणार आहोत. अ, परंतु हे सध्या हे जे दृश्य बघत आहात हे ड्रॅगन पॅलेस परिसरातील हे दृश्य आहे आणि ड्रॅगन पॅलेस परिसरातील आतील हे दृश्य आहे. अ, मनीष पाटील जे Guinness book of world record चे जनक मानले जातात ते सुद्धा आपल्याला मनीष पाटील सुद्धा इथे दिसत आहेत. अ, अ, सुलेखाताई कुंभारे सोबत ते अ, दिसत आहेत. अ, त्यांची अ, त्यांच्या अ, संकल्पनेतून ड्रॅगन पॅलेस येथे संविधानाची सर्वात मोठी जी अ, अ, पुस्तिका आहे हे ड्रॅगन पॅलेसच्या आत ठेवण्यात येणार आहे. त्याची प्रतिकृती सध्या ड्रॅगन पॅलेसमध्ये अ, बघायला मिळू शकते. ड्रॅगन पॅलेस परिसरातून थेट प्रक्षेपण आम्ही I B M T V नाईनच्या माध्यमातून दाखवतो.